हां, या.
पाणी ठेवलं पाणी. दमा, कट करा, कट करा. मग मी पण पाहिजे.
या आता उभा राहून सांगा.
बरोबर सांगू का?
हो, उभा राहा. ते फॅन जरा 2 मिनिटं ताई बंद कर.
काय म्हणतो विचारा.
इकडे.
हा पाय ना.
हा बा, ते भांग जरा इकडे का केस अशी इकडे. हां, इकडे पण इकडे आहे ना.
हां,
हां.
चष्मा करू का? करा द्या.
हां, चष्मा काढाच न काढा. बोलता बोलता येते का?
मगाच काढायला पडता. येते बोलता त्याला काय चष्म्यापेक्षा काय प्रश्न नाही नाही, फक्त विचारा.
काय काय प्रॉब्लेम नाही ना? हां, मग हे चांगलं प्रश्न.
हम्म.
अण्णा, तुम्हाला हा छंद किती कधी जडला? आतापर्यंत किती चपल्या वापरल्या? सगळं सविस्तर सांगा.
माझं पंढरपूर तालुक्यातलं देगाव माझं गाव आहे. त्या गावामध्ये मी ग्रामपंचायतमध्ये शिपाई म्हणून काम करतो आणि छोट्या मोठ्या पिक्चरमध्ये सुद्धा मी कामकाज करतो. आणि हा चप्पलचा जे नाद आहे माझा, 1972 सालापासून मला नाद आहे आणि माझ्या वयाच्या 11 वर्षापासून मी ही चप्पल वापरतो. त्या साली चप्पल 15 रुपयाला चप्पल मिळत होती. वयाच्या 11व्या वर्षी माझ्या चप्पल 15 रुपये मिळते. ती चप्पल आता एक 11 हजाराची आहे, एक 13 हजाराची आहे आणि एक 25 हजाराची चप्पल आहे. अशा तीन चप्पल आहेत. त्यातली एक चप्पल मात्र माझी मेन आहे. ती चप्पल अशी आहे की तिला 100 घुंगरू आहेत, नागाच्या फड्या 7 आहेत, एका चप्पलला 7 फड्या, अशा 7 फड्याच्या नागाच्या 2 चप्पल आहेत. त्यामुळं मी ही चप्पलीचं नाव ही नागिन ठेवलेलं आहे. असं ह्याचं कहाणी आहे. आणि मी आत्ता माझं वय 64 वय चालू आहे, तरी मी ही चप्पल वापरतो. काय माझा गुडघा दुखत नाही, पाय दुखत नाही, काय सुद्धा नाही. अगदी आयशी आराममध्ये आहे. माझ्या आईवडिलाची आशीर्वाद व माझ्या गावाचा आशीर्वाद व माझ्या संदावळी देवीचा आशीर्वाद.